तर गाव हा आपल्या प्रत्येकाच्याच जिव्हाळ्याचा विषय असतो. आपल्या गावाबद्दल आपल्या प्रत्येकालाच वेगळं असं एक सॉफ्ट कॉर्नर असतो, प्रेम असतं आपल्या मनामध्ये. त्यामुळेच आपल्या प्रत्येकाला असं वाटत असतं की आपल्या गावामध्ये आपल्या गावाचा विकास किंवा आपल्या गावामध्ये चांगले रस्ते असणं, चांगली शाळा असणं, पाण्याची व्यवस्था असणं, अशा बऱ्याच गोष्टींची आपल्याला अपेक्षा असते की आपलं गाव हे आपल्या स्वप्नातलं गाव असावं. आणि म्हणूनच आपण कधी ना कधी आपल्या ग्रामपंचायतीमध्ये आपल्या सरपंचांना, आपल्या सदस्यांना काही प्रश्न विचारत असतो, पण आपल्याला आपल्या प्रश्नांची समाधानकारक उत्तरं मिळत नसतील आणि जर व्हिडिओमध्ये दिल्याप्रमाणे अशा पद्धतीची उत्तरं जर आपल्याला
निधीशी आणि आमदार निधीचं काही संबंध नाही.
अहो, तुमची ग्रामपंचायत काय करायली हे सांगा म्हणालो आम्हाला काम.
मिळत असतील तर हा व्हिडिओ नक्की तुमच्यासाठी आहे.
झाटा उपडायले काय करायले म्हणजे काय करायले ग्रामपंचायत?
स्किप करू नका, पूर्ण पहा. मित्रांनो,
असं कसं व्हायले काम नेमकं?
बोलायला बोला असतो आपण.
आपल्याला आपल्या प्रश्नांची उत्तरं
काय करायले ग्रामपंचायत
असं हे
मिळवण्यासाठी
सांग बरं.
बोलणं असं.
कोणाशीही भांडण करण्याची गरज नाही, आपल्याला कोणालाही काही उलटसुलट बोलण्याची गरज नाही. आपण आपल्या ग्रामपंचायतीचा हिशोब, आपल्या ग्रामपंचायतीमध्ये चालणारी प्रत्येक गोष्टीचा आपण हिशोब मागू शकतो. आपल्याला तो अधिकार आहे आणि तोच अधिकार कोणता आहे आणि त्याचा वापर कसा करायचा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, RTI म्हणजेच माहितीचा अधिकार अधिनियम 2005, Right to Information असा हा अधिकार जो आहे, माहितीचा अधिकार अधिनियम 2005 या अधिकाराचा वापर करून आपण आपल्या ग्रामपंचायतीची पोलखोल किंवा ग्रामपंचायतीचा सर्व लेखाजोखा, कुंडली ही या अधिकाराच्या माध्यमातून आपण पाहू शकतो. तर हा याच्यासाठी एक अर्ज करावा लागतो मित्रांनो. तर तो अर्ज कशा पद्धतीनं करायचा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. मित्रांनो, RTI अधिनियम 2005 हा अर्ज करण्यासाठी आपल्या ग्रामपंचायतीमध्ये जनमाहिती अधिकारी हे या नावाचं एक पद असतं आणि सहसा ते पद जे असतं ते आपले ग्राम असतात यांच्याकडे असतं. तर आपल्याला हा जो अर्ज असतो तो अर्ज त्या जनमाहिती अधिकारी म्हणजेच ग्रामसेवक यांच्याकडे आपल्याला तो जो फॉर्म असतो तो जमा करायचा असतो. तर त्या फॉर्ममध्ये तो फॉर्म कसा फिल करायचा, तर तुम्ही नॉर्मल एखाद्या कागदावरती तो फॉर्म तयार करू शकता किंवा आपण जो व्हिडिओमध्ये जसा टेम्पलेट दाखवतोय तसा त्या टेम्पलेटमध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. तर त्या अर्जामध्ये तुमचं नाव, अर्जदार जो असेल त्याचं नाव पूर्ण तुम्ही लिहायचं आहे, अर्जदाराचं नाव, त्याच्यानंतर तुमचा जो काही पत्ता असेल, जे काही माहिती तुमची पर्सनल असेल ती लिहायची आहे. तुम्हाला कोणत्या विषयासंदर्भात माहिती हवी आहे, समजा फॉर एक्झाम्पल तुम्हाला तुमच्या गावच्या येणाऱ्या गावामध्ये येणाऱ्या निधीबद्दल माहिती हवी असेल किंवा तुमचे जे ग्रामपंचायतीतले सरपंच आहेत किंवा सदस्य आहेत त्यांच्या पगाराबद्दल माहिती हवी असेल किंवा कोणताही तुम्हाला वाटत असेल की तुमच्या ग्रामपंचायतीत एखादा घोटाळा होतोय किंवा काही होतोय, तर तुम्ही कोणत्याही प्रकारची माहिती ही तुम्ही त्या अर्जाद्वारे मागू शकता. तुम्हाला तो अर्जामध्ये ती नमूद करायची आहे माहिती, ज्या पद्धतीनं तुम्हाला जी माहिती हवी ती माहिती तुम्ही त्या अर्जामध्ये नमूद करायची आहे. आणि ही माहिती नमूद केल्याच्या नंतर एक 10 रुपयाचा एक स्टॅम्प असतो छोटा, ज्याला आपण काय तिकीट बोलतात जे असतं ते ते कोर्टाचं तिकीट असतं, ते लावायचं त्याच्यावरती आणि तो अर्ज आपले जे जनमाहिती अधिकारी म्हणजेच ग्रामसेवक आहेत यांच्याकडे तो जमा करून द्यायचा आहे. त्याच्यानंतर याचा फॉलोअप घ्यायचा आहे. मित्रांनो, ह्या माहितीचा अधिकार हा अर्ज तुम्ही सबमिट केल्याच्या नंतर ग्रामसेवक असेल किंवा सरपंच असेल यांना तुमच्या प्रश्नांची उत्तरं देणं हे बंधनकारक असतं आणि त्यांना ती उत्तरं द्यावीच लागतात. जर तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळाली नाहीत तर तुम्ही पुढे पुढे प्रोसेस करू शकता. जे तहसीलदार असतील किंवा संबंधित त्याच्यावरचे जे कोणी अधिकारी असतील त्यांच्यापर्यंत तुम्ही जाऊ शकता. आणि जर तुम्हाला ग्रामसेवक किंवा सरपंच यांनी माहिती वेळेत दिली नाही तर त्यांच्यावरती कारवाई सुद्धा होऊ शकते आणि अशा पद्धतीनं तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळू शकतात. त्यामुळे व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलवरती ॲक्टिव्ह राहा आणि अशीच व्हिडिओ, नवनवीन व्हिडिओ पुढे पाहत राहा. धन्यवाद.